हाय मित्रांनो, हाय सगळ्यांना. हे बघा, हे आहे शेंगदाणे आणि मी शेंगदाणे ना बारीक केले तर, आणि इकडे आहेत तीळ. हे तीळ मी छान भाजून पण घेतले तर, आणि इथं बनवला आहे मी गुळाचा पाक. हे बघा, खूप गरम आहे आणि मी बनवत आहे आता मस्तपैकी तिळाचे लाडू. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. हे बघा, मी 2 किलो तिळं टाकलेत आणि 1 किलो शेंगदाणे टाकले. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तुम्हाला तर सर्वांना माहीतच आहे, आता सक्रात आली आणि आपल्याला सक्रातीची सुरुवात तिळापासूनच करावं लागते. हे बघा, मी छान मिक्स करून घेतले. आता आपल्याला मध्ये टाकायचं आहे मस्त गुळाचा पाक बनवलेला. आता मला कॅमेरा पण धरता येत नाही आहे, पण मी थोडं थोडं मिक्स करते मित्रांनो. हे बघा, हे खूप पोळतं आहे. हा, हे थोडं थोडं टाकायचं, कारण जेवढं लागतंय ना तेवढंच आपण घेऊ शकतो, जास्त नाही करायचं, कारण जास्त जर झालं तर मग ते गोळे बरोबर बनवत नाहीत ना. आता मी तुम्हाला ना मस्तपैकी गोळे बनवून दाखवते. ह्याचे छान छान गोळे बनवते. तुम्हाला जर आवड आहे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्रत्येक वेळेस मीच गोळे बनवते. हे बघा, ह्याला छान हलवून घ्यायचं. आपण ह्याला छान हलवून घेतलं ना की मस्त सगळीकडं मिक्स होतं. आणि जेवढं हे मिक्स होईल ना तेवढं ह्याच्यामध्ये पाक एकदम व्यवस्थितमध्ये पोचतो आणि आपल्याला गोळे बनवायला काही प्रॉब्लेम पण होत नाही. चटके पण बसतात बघा मित्रांनो, चटके खाल्ल्याशिवाय कुठली गोष्ट येत नसते, बरोबर ना? तुम्हाला बोलत बोलत मला कॅमेरा पण धरता येत नाही आणि एके हातानं करता पण येत नाही, काय करणार बरं? बघा मित्रांनो, मी कशी गोळे बनवते. तुम्हाला कोणाला आवड आहे ना तर नक्की सांगा आणि या खायला गोळे. तिळगुळ घ्यायचं आणि सर्वांना गोड गोड बोलायचं. फक्त तिळगुळ खाऊस तरच गोड गोड बोलू नका, जिंदगीभर गोड गोडच बोलत राहा.
हे बघा, मी सगळं मिक्स करून घेतलं आहे. मला एका हातानं जमत पण नाही, कारण मी एका हातामध्ये कॅमेरा पकडला आहे. तुम्हाला तर माहिती आहे, मी प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःच कॅमेरा पकडते, स्वतःच रील बनवते, स्वतःच सगळ्या गोष्टी करते. तरी तुम्ही लोक मला लाईक करत नाहीत, कमेंट करत नाहीत. एवढे कष्ट करते तरी पण तुम्ही सपोर्ट करत नाहीत. हे बघा मित्रांनो, मी छान हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बाय मित्रांनो, गोळे कसे बनवले तर मी तुम्हाला ना नंतर फोटो काढून दाखवते. पण आता बाय, कारण माझ्या हातानं मला कॅमेरा पकडता येत नाही. बाय सर्वांना, कमेंटमध्ये सांगा मी गोळे व्यवस्थित बनवले की नाही.